नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, वाल्मिक कराड जे सध्या कोठडीमध्ये आहेत आणि त्यांच्या जामिनासाठी अर्ज हा यापूर्वीच करण्यात आलेला होता. त्याचा युक्तिवाद काही दिवसांपूर्वी होता, परंतु तो युक्तिवाद आता उद्या ठेवण्यात आलेला आहे. यावरती वाल्मिक कराड यांचे वकील काय म्हणतात ते बघूयात.
आणि तपासी अधिकाऱ्याचं जे आहे त्याचं उत्तर मागवलं आणि ते उत्तर मागवल्याच्या नंतर त्याची सुनावणी परवा काल ठेवली होती आणि त्यांनी त्याच्यामध्ये तपासी अधिकारी असतील आणि सरकार पक्षाने त्याच्यामध्ये त्यांचं लेखी उत्तर दाखल केलेलं आहे. काल सुनावणी होती, परंतु माझ्या प्रकृती अस्वस्थतामुळे मी न्यायालयात उपस्थित राहू शकलो नाही. त्यामुळे कोर्टाने ती सुनावणी तहकूब केली आणि उद्या त्याची सुनावणी ठेवलेली.
या प्रकार
नाही, कॉल्सबद्दल या प्रकरणामध्ये नाही. हा जो खंडणीचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये न्यायालयीन कोठडी सुनावणी, तो जामीनचा अर्ज जो आहे ते न्यायालयासमोर न्यायप्रविष्ट आहे. त्याची सुनावणी उद्या आहे. बेसिकली त्याच्यामध्ये आमच्या पक्षकाराचं असं म्हणणं आहे, या गुन्ह्याशी जो आहे या त्यांचा काही संबंध नाही आहे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष. त्यांच्यावरती जे आरोप केलेले आहेत ते आरोप केवळ एक मीडिया प्रेशरखाली आणि एकंदर या गुन्ह्याची पार्श्वभूमी जर पाहिली तर त्यांना या गुन्ह्यामध्ये, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये विनाकारण गवलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध कुठलाही पुरावा नसताना त्यांना या प्रकरणात आरोपी केलेला आहे, असा त्यांचा एकंदर न्यायालयासमोर स्टँड आहे. प्रकरण दाखल करायला झालेला जो उशीर आहे आणि तो जो उशीर झाला आहे तो हे दर्शवतो की त्यांना इंटेन्शनली या प्रकरणामध्ये गुंतवलेलं आहे. आणि मुळामध्ये त्यांनी जो त्यांच्यावरती कलम लावलेले आहेत ते कलम जर पाहिले तर 308 1 2 3 4 5 जे हे कलम आहेत आपण जर पाहिले तर प्रत्येक कलमामध्ये त्याची वेगळी वेगळी डेफिनेशन दिली. त्यानुसार ते जर पाहायला गेलं तर खंडणी मागितली, खंडणी दिली आणि खंडणी घेतली. याच्यामध्ये हे जे प्रकरण आहे खंडणी मागितल्याच नंतर कुठेही आजपर्यंतच्या तपासामध्ये खंडणी जी मागितलेली आहे ती त्यांना दिली अशा प्रकारचा कुठलाही पुरावा या प्रकरणामध्ये उपलब्ध नाही आहे किंवा खंडणी मागितल्याचा पण पुरावा या प्रकरणामध्ये उपलब्ध नाही आहे. त्यामुळे हा आमचा बेसिक स्टँड न्यायालयासमोर आहे आणि हा जो गुन्हा आहे प्रामुख्याने हा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर चालणारा आहे. या 2-3 बाजू कोर्टाने कन्सिडर करून आम्हाला जामीन द्यावा, हा स्टँड आमचा न्यायालयासमोर आहे. उद्या न्यायालयात युक्तिवाद आहे, न्यायालय आमची बाजू ऐकून घेईन. आमचा न्यायालयावरती भरोसा आहे, आमच्या पक्षकाराचा त्यांचा विश्वास आहे, ट्रस्ट आहे न्यायालयावरती. कदाचित आमची बाजू ऐकून घेऊन सन्मान्य कोर्ट उद्या काय आदेश करेल हे उद्या सांगता येईल, आज त्या गोष्टी काही सांगता येणार नाही.
15 मधले किती गुन्हे नेमके?
त्यांच्यावरती एकंदर त्यांच्या गुन्ह्याच्या संदर्भाने आम्ही आमच्या पक्षकारांनी त्यांच्या गुन्ह्याच्या संदर्भात ज्या बातम्या प्रकाशित झाल्या किंवा जे झालं त्याच्यानंतर आमच्या पक्षकारांनी संबंधित तपासी अधिकारी यांच्याकडे त्यांच्यावर दाखल गुन्ह्याची यादी 14 गुन्हे त्यांच्यावरती दाखल होते. त्याच्यापैकी त्यांच्यावरती 11 ते 12 गुन्हे त्या गुन्ह्यातून ते दोषमुक्त झालेले आहेत. एक ते दोन गुन्हे जे पेंडिंग आहेत ते जे आहेत ते राजकीय आंदोलनाच्या संदर्भामध्ये परळी न्यायालयात पेंडिंग आहेत त्यांच्यावरती. बाकीचे इतर गुन्ह्यामधून त्यांना दोषमुक्त केलेलं आहे. याची माहिती तपासी अधिकाऱ्याकडे वाल्मिक कराड यांनी स्वतःहून दाखल केलेली आहे.
तर मंडळी, हे होते वाल्मिक कराड यांचे वकील. वाल्मिक कराड यांना उद्या जामीन मिळणार का अशा आशयाचे प्रश्न यावेळेस पत्रकार बांधवांनी वाल्मिक कराड यांचे वकील यांना विचारले. वाल्मिक कराड यांना प्रश्न विचारले असता, वाल्मिक कराड यांचे वकील यांना त्यांच्या जामिनाबद्दल प्रश्न विचारले असता आणि एकंदरीत ही जी सुनवाई आहे ती उद्या ठेवण्यात आलेली आहे. ही सुनवाई खरं तर एक दिवस आधीच होती, परंतु आपली तब्येत बरी नसल्या कारणाने आपण कोर्टात हजर राहू शकलो नाही असं उत्तर यावेळेस वाल्मिक कराड यांचे वकिलांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर उद्या या प्रकरणावरती, वाल्मिक कराड यांच्या खंडणीच्या प्रकरणावरती आणि त्यांच्या महत्त्वाचं म्हणजे जामिनाच्या प्रकरणावरती उद्या सुनवाई होणार असल्याचं त्यांच्या वकिलांनी माहिती दिली आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना जामीन मिळणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचे गुन्हा दाखल झालेला आहे आणि या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्यांची संपत्तीची माहिती गोळा करण्यासाठी, त्यांची संपत्ती ही भारतात आहे, भारताबाहेर आहे, विदेशात आहे, परदेशात आहे, परराज्यात आहे, याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला त्यांची कोठडी हवी आहे असं पोलिसांनी आणि सरकारी वकिलांनी युक्तिवाद केलेला होता. त्यानंतर आता संपत्तीचं सगळं विवरण आपण दिलेलं आहे. वाल्मिक कराड यांनी त्यांच्या सर्व संपत्तीचं विवरण दिलेलं आहे आणि या सगळ्या संपत्तीच्या विवरणानंतर आणखी तुम्हाला जर चौकशी करायचीच होती तर इतके दिवस का केली नाही असं देखील वाल्मिक कराड यांचे वकील यांनी आधी म्हटलेलं होतं. आणि त्यामुळे खून प्रकरणात जे आरोपी पकडण्यात आलेले आहेत त्यांच्याकडनं कुठल्याही पद्धतीचं नाव किंवा कुठल्याही पद्धतीचा उल्लेख हा वाल्मिक कराड यांचा झालेला नसल्याचं याआधी सांगितलं गेलं आणि तोच मुद्दा हा प्रकर्षाने समोर येण्याची चिन्ह आता आहेत. तर यातच खंडणी आणि खंडणीसाठी फोन केले गेले असल्याचा दावा हा वकिलांनी पोलिसांनी केलेला आहे. खंडणी मागण्यासाठी वाल्मिक कराड हे स्वतः बोलले असल्याचं देखील या अगोदर सांगण्यात आलेलं आहे. साधारणतः 20 मिनिटं त्यांच्यामध्ये चर्चा झाली होती असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि या चर्चेनंतर मग हे संपूर्ण हत्या प्रकरण घडलं. त्यामुळे वाल्मिक कराड हे या हत्या प्रकरणात दोषी आहेत का हे तपासण्यासाठी पोलीस आणि यंत्रणा ही कसोशीने प्रयत्न करते आहे. त्यातच आता वाल्मिक कराड यांचे वकील हे उद्या वाल्मिक कराड यांना जामीन मिळवून देण्यासाठी तत्पर आहेत, ते त्या कामात गुंतलेले आहेत. तर या संपूर्ण प्रकरणावर उद्या वाल्मिक कराड यांची सुनवाई आहे आणि त्यांना उद्या जामीन मिळणार का याबाबतची माहिती ही वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी आपल्यापर्यंत दिलेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ जो वाल्मिक कराड यांच्या जामिनाच्या संदर्भाने आपण प्रसारित करत आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.